देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जगात 11वा जागतिक योग दिन संपन्न झाला. शिर्डी मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रत्येक मंडलात योगा दिनाचे कार्यक्रम संपन्न झाले. लोकनेते पद्मभूषण डॉ. बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या शाळा, कनिष्ठ महाविद्यालय आणि उच्च माध्यमिक महाविद्यालयांमध्ये एकाच वेळी जवळपास 40,000हून अधिक विद्यार्थी, शिक्षक आणि पालक आणि संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि गावातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपला सहभाग नोंदवून योग साधना केली. याशिवाय प्रवरा उद्योग समूहातील सर्व संस्थांमध्ये योग दिनानिमित्त योगाविषयी जनजागृती आणि मार्गदर्शनपर कार्यक्रम संपन्न झाले असल्याची माहिती संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. सुस्मिता विखे पाटील यांनी दिली आहे.
ते सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षी.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.